तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपल्या लाडक्या चॅनल ध्येय कोचिंग क्लासेसमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सराव संच सात इयत्ता सहावी. बघा, त्यामध्ये सराव संच सात मध्ये तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे. प्रश्न असा आहे की खालील चौकटीमध्ये हे बघा, greater than less than is equal to यापैकी योग्य चिन्ह लिहा. म्हणजे या संख्यांमध्ये छोटा कोण आहे, मोठा कोण आहे आणि दोन संख्या कोणकोणत्या बरोबर आहे हे आपल्याला ओळखायचं आहे आणि हे चिन्ह त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती असेल बघा, ह्या साईडचे जे तोंड आहे ते दाखवतं आपल्याला की या साईडची जी संख्या येणार ती मोठी येणार. या साईडचं तोंड जर दाखवणार तर त्या राईट साईडची संख्या काय असणार, मोठी असणार. आणि हे चिन्ह आहे आपलं बरोबरचं, म्हणजे दोन्ही संख्या आपल्या कशा असणार, सारख्या असणार. तर बघूया, तर यामध्ये बघा पहिलं तुम्हाला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे, वजा चार बॉक्स दिलेला आहे आणि पाच. वजा चार याला आपण ऋण चार सुद्धा म्हणतो, ऋण चार आणि इथं धन पाच दिलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला शोधायचं आहे की नेमकी मोठी संख्या कुठली, मोठी संख्या कुठली. तर मग बघा आता ही ऋण संख्या, ही संख्या काय आहे, ऋण आहे, ऋण संख्या आहे. जसं आपण म्हणतो ना, जसं की मी जर झिरो म्हटलं आणि ऋण एक जर म्हटलं तर झिरो आणि ऋण एक मध्ये मोठा कोण असतो, झिरो हा मोठा असतो. कारण की तुम्ही असा विचार करा, झिरो म्हणजे त्याच्याकडं काहीच नाही, म्हणजे त्याच्याकडे कोणाचीच काहीच उधार नाही. परंतु ऋण एक म्हणजे, ऋण म्हणजे काय, उधार घेतलेलं माझ्याकडे बाकी आहे. ऋण एक म्हणजे माझ्याकडे कुणाच तरी एक रुपया बाकी आहे आणि झिरो म्हणजे काहीच नाहीये. म्हणजे छोटा कोण असणार, ऋण एक, ज्याने उधार घेतलेली आहे तो काय असणार, छोटा. परंतु ज्याच्याकडे कोणाची काहीच उधार बाकी नाही म्हणजे शून्य आहे, तो काय असणार, मोठा असणार. तसं यामध्ये बघा, जी ऋण संख्या असते ती धनसंख्येपेक्षा काय असते, छोटी असते, लहान असते. तर मग बघा इथं लहान संख्या कुठली असणार, ही ऋण चार, आणि मोठी संख्या असणार पाच. म्हणून आपले जे मोठं तोंड आहे ते येणार पाच कडे, बघा असं. ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण समोर बघूया. बघा आता आठ आणि ऋण दहा यामध्ये सुद्धा मोठी संख्या कुठली असणार, धन आठ ही मोठी संख्या असणार. धनसंख्या ऋणसंख्येपेक्षा नेहमी मोठ्या असतात. मग ऋण संख्या कितीही असली, कितीही मोठी असली, एक लाख दोन लाख करोड कितीही ऋणसंख्या मोठी असली तरी काही फरक पडत नाही, धनसंख्या ही नेहमी त्याच्यापेक्षा मोठी असणार. इवन जरी ते शून्य जरी असला तरी या ऋणसंख्येपेक्षा शून्य काय असणार, मोठा असणार. मग यामध्ये मोठा कोण आहे, हा आठ, यामध्ये काय आहे मोठा, म्हणून मोठे तोंड याच्याकडे.
त्यानंतर बघा इथं धन नऊ आणि धन नऊ म्हणजे अधिक नऊ अधिक नऊ दोन दिलेले. तुम्ही जर बघितलं तर आपल्याला बघितलं बघितलं आपल्याला दिसतं की दोन्ही संख्या कशा आहेत यामध्ये सारख्या आहेत, म्हणून आपण इथं चिन्ह देणार बरोबरचे, कारण दोन्ही संख्या सारख्या आहेत. इथं तुम्हाला चौथ्या नंबरचं उदाहरण दिलेलं आहे वजा सहा आणि राईट साईडला दिलेलं आहे शून्य. मग मी सुरुवातीलाच बोललो होतो की शून्य म्हणजे ज्याच्याकडे काहीच कर्ज नाही किंवा काहीच ऋण नाही, परंतु याच्याकडे ऋण सहा म्हणजे याच्याकडे आपण असं म्हणूया की ऋण सहा म्हणजे याच्याकडे सहा रुपये कर्ज आहे आणि शून्य म्हणजे याच्याकडे काहीच कर्ज नाही. ठीक आहे, तर मग मोठा कोण असतो? ज्याच्याकडे काहीच कर्ज नसतं तो मोठा असतो, परंतु ज्याच्याकडे कर्ज असतं सहा रुपये तो काय असतो? छोटा असतो, लहान असतो. म्हणून ही ऋणसंख्या काय असणार? ही लहान असणार आणि शून्य आपला काय असणार? मोठा असणार. त्यानंतर सात आणि चार मध्ये तुम्हाला माहिती आहे सात मोठा असतो. त्यानंतर तीन आणि शून्य मध्ये इथं तीन आपला मोठा असणार. त्यानंतर ऋण सात आणि सात, आता बघा इथं सात सात दिसताय म्हणून बरोबर नाहीये, हा ऋण आहे आणि हा धन आहे. ठीक आहे, म्हणून ऋण संख्या काय असते? छोटी असते आणि धनसंख्या मोठी असते, म्हणजे धनसंख्या आपली ही सात मोठी असणार. त्यानंतर इथं बघा ऋण बारा दिलेले आणि धन पाच दिलेले आहे, तर मी सांगितलंय धनसंख्या नेहमी मोठी असते. त्यानंतर ऋण दोन आणि ऋण आठ, हम्म यामध्ये आता बघा इथं मी तुम्हाला सांगतो, मी म्हटला शून्य काहीच कर्ज नाहीये, ऋण एक म्हटला एक रुपया कर्ज आहे, म्हणजे शून्यापेक्षा ऋण एक काय आहे? लहान आहे. मग जर ऋण दोन असेल तर दोन रुपये कर्ज आहे, ऋण तीन असेल तर तीन रुपये कर्ज आहे. म्हणजे जेवढा ऋण वाढत जाईल, जेवढं कर्ज वाढत जाईल तेवढा काय होत असतो, ती संख्या छोटी होत असते. तर इथं बघा इथं दिलेलं आहे ऋण आठ आणि इथं ऋण दोन, मग ऋण आठ ही काय असणार? ही सर्वात लहान असणार आणि ऋण दोन काय असणार? मोठी असणार, म्हणून आपल्याला चिन्ह द्यायचे असे. त्यानंतर बघा इथं ऋण एक, इथं ऋण दोन. मी आत्ताच सांगितलं जेवढे जास्त कर्ज जेवढं जास्त ऋण ती काय असते? तेवढीच लहान असते, म्हणून ऋण दोन इथं काय असणार? लहान असणार आणि ऋण एक काय असणार? मोठी असणार, कारण याच्याकडे एक रुपये कर्ज आहे, याच्याकडे दोन रुपये कर्ज आहे. ठीक आहे, म्हणून हा मोठा असणार. त्यानंतर सहा, धनसंख्या नेहमी मोठी असते. त्यानंतर ऋण चौदा ऋण चौदा दोन्ही संख्या कशा आहेत? सारख्या आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे आपला सराव संच सात इथे संपलेला आहे आणि बाकीचे सराव संच असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला इथं आय बटनमध्ये किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ठीक आहे, चालेल, तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.